हॅलो नमस्ते फ्रेंड्स, फौजी वाईफ यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर बघा आज पुन्हा संडेलाच व्लॉग बनवता आला बघा, कारण डेली घरामध्ये काम करत करत काय मी व्हिडिओ वगैरे शूट करत नाही. पण आज पुन्हा बापूंना थोडासा टाईम होता आणि आम्हाला जायचं होतं बघा थोडीशी शॉपिंग वगैरे करायला. तर मग आम्ही आवरलं वगैरे सकाळचं आणि चाललो होतो बघा आता बाहेर. तर बघा आज सकाळपासून डेली संडे असला की पाऊसच चालू होऊन जातो. तर बघा पाऊस आत्ताच थोडासा कमी झाला आहे आणि झाडं बघा इथले आमचे पूर्ण सुकून गेले होते पाणी टाकलं तरी पण. पण आता पाऊस पडल्याने एकदम मस्त हिरवं हिरवं झाले. आणि इकडं पण बघा बाहेर रोडचे पण झाडं किती सुंदर असे हिरवेगार झालेत. किती आपण पाणी टाकलं ना तरी पण असं हिरवं होत नाहीत झाडं. आणि पाऊस पडल्यानंतर बघा किती छान असे झाडं झाले. आणि आम्ही असंच लगेचच आलो आहे बघा तिथून, आम्ही निघलो घरापासून आणि मॉलला आलो आहे बघा फायनली. आणि मला घ्यायचा होता बघा हा ड्रेस आहे ना, असाच मला डेली यूजसाठी ड्रेस घ्यायचा होता. असेच भरपूर झाले पण असे डेली यूजसाठी कसं एक ड्रेस घालायला लागलं ना, असं कम्फर्टेबल ड्रेस जो असला तोच आपण डेली डेली यूज करत असतो घरामध्ये. तर मला त्या डेली यूजसाठी ड्रेस घ्यायचे होते आणि बापूला पण काही बघायचे होते शूज वगैरे सॉक्स वगैरे. तर मग आम्ही आलो होतो बघा आज फायनली इथं मॉललाच आलो होतो. तर मग काही इथं मॉलला आलो पण जो ड्रेस मला घ्यायचा होता ना ॲक्च्युली त्याचे कलर काही वेळेस व्यवस्थित नसायचे, काही वेळेस मला माझ्यासाठी फिटिंग वगैरे व्यवस्थित नसायची. तर मग असा आम्ही ड्रेस तिथं मला काय आवडलाच नाही. त्यानंतर इकडं वरती आलो तर इथं बघा मस्त असे शूज होते, पण बापूंना काय आहे ना तर एकदम सॉफ्ट असे आतून एकदम मऊसूत असे जे शूज असतात ना त्याला गादी वगैरे असे असतात मधून, तसे शूज त्यांना आवडतात. त्याच्यामुळे ते तसे शूज शोधत होते बघा बापू. ते तसे शूज बघूनच शूज घेतात, त्यांना दुसरे शूज म्हणजे ते म्हणतात मला नाही टोचतात ते पायांना, त्यामुळे त्यांना ते तसले शूज आवडतात, त्यामुळे ते शूज वगैरे बघत होते. तर त्या मॉलला काय आम्हाला नाही मला ड्रेस आवडला आणि नाही बापूंना शूज. तर मग तिथून आम्ही बघा निघलो आणि मग दुसऱ्या मॉलला आलो, झुडिओ मॉलला. तर इथं बघा हा इथं एक ड्रेस होता, पण याचा कलर बापूंना आवडला होता, हा छान आहे म्हणे, हा बघ. हा बघितला पण तो पूर्ण सेट नव्हता, फक्त वरचे टॉपच तो होता आणि मग त्याच्यामुळे तोही कॅन्सल केला बघा. आणि पूर्ण मॉलला आम्ही पुन्हा फिरायला लागलो. तर इथं बघा इथं पण आम्हाला काही म्हणजे तो ड्रेस आणि आता शक्यतो तसे ड्रेस कमी झाले कारण पावसाळा चालू झाला. आणि इकडं कसं आहे ना देहरादूनला की म्हणजे जसा मोसम आहे त्यानुसार कपडे आपल्याला इकडं भेटतात. जसं की गरमीमध्ये तसे कपडे आपल्याला इकडं खूप सारे भेटतील, पण मला तसंच हवं आहे, त्याच्यामध्ये मी कम्फर्टेबल हे करते थोडंसं, म्हणजे कसं काम वगैरे पण मला पटपट आवरता येतं, नाही तर दुसरे ते असे स्लीव्ज मोठे असतात ते मग त्याच्यामध्ये थोडंसं हे होऊन जातं. त्यामुळे मी असे शूज जास्त हे कपडे जास्त हे करत घेते. आणि त्यानंतर बघा वरती मॉलमध्ये आलो आणि वरतून बघा किती पावसाचं वातावरण एवढं छान झालेलं होतं. आणि आम्ही इथं खाली स्कूटी वगैरे पार्किंग केलेली होती आणि मस्त बघा ढग वगैरे किती छान दिसत होतं. आणि त्यानंतर बघा इथं एक कपडे होते जे की मला घ्यायचे, ते मला सापडतच नव्हते. आणि त्यानंतर बघा इयरिंग्स, तर आता हे इयरिंग्स बघा जे की चटाई असते ना त्या चटाईचेच बनलेले आहेत बघा. आणि या इयरिंग्सची प्राईस बघा तुम्ही, 400 रुपये या इयरिंगची प्राईस आहे, 399.
आणि हा जो आहे ना चटाईचं बनलेला आहे बघा, हे इयरिंग चटाईचे ते धागे धागे असतात ना त्या धाग्यांचे. आणि हा दुसरा सेट आहे, हे जे असतं ना ते सुकलेलं गवत जे असतं ना असं जाडसर, त्या गवताचंच बनलेलं आहे आणि त्याला साईडने स्टोन वगैरे लावलेले आहे बघा. तर बघा त्या कानातल्यांना किती मार्केट आहे, आपल्याकडं असं फेकून देतो आपण गावाकडं हे, तर ते 400 रुपयाला त्याची प्राईस येते कानातल्यांची. आणि बघा त्यानंतर बघा आम्ही एक दोन मॉल फिरलो, पण मला काही तो ड्रेस आवडलाच नाही. त्यानंतर मला जायचं होतं पार्लरमध्ये थ्रेडिंग करायला, तर फायनली आम्ही इथं पार्लरमध्ये आलो आहे बघा. पार्लरमध्ये आलो आणि इथं मी थ्रेडिंग वगैरे केले. आणि त्यानंतर बघा खूप भूक लागली होती, तर बाबू म्हटले चल काहीतरी खायला घेऊ. तर मग आम्हाला इथं घ्यायची होती बघा कचोरी. तर कचोरी काय गरम गरम देणार होते ते, काय अगोदरची नव्हती, तर ते म्हणे बनवत आहे. तर मग आम्ही तिथं थोडा वेट केला, तोपर्यंत मग आम्ही इथं घेतले बघा टोस्ट, शेव वगैरे, थोडंसं आम्हाला जे सामान घ्यायचं होतं ते घेऊन घेतलं बिकानेरमधून. आणि कचोरी तोपर्यंत त्यांनी दिली बघा, कचोरी वगैरे घेतली आणि आता निघालो आहे बघा घराकडे. तर कचोरी वगैरे घेऊन मस्तपैकी आता घराकडे निघलो आहे आम्ही. आणि बापूंना इथली कचोरी खूप आवडते आणि बापून एक दोन वेळेस आणली पण होती. आणि कचोरी वगैरे घेऊन आम्ही निघालो आहे बघा, घरी आलो आहे आता रस्त्यानेच. तर जिकडे आम्ही जातो आहे ना तिकडेच पाऊस चालू होतो. इथं असं झालं आहे थोड्या थोड्या जागेवरतीच पाऊस चालू होतो आहे. आम्ही जिथं जातो ना तिथंच पाऊस चालू होतो आणि जिथून आम्ही निघलो ना तिथला पाऊस बंद होतो आहे. असंच आज आमच्यासोबत झालं बघा. त्यानंतर बघा घरी आलो आणि कचोरी, शेव आणि बापूंना प्यायचं होतं बघा फेप्सी माझा आणि कचोरी, शेव आणि टोस्ट वगैरे आम्ही बिकानेरमधून घेऊन आलो होतो. आणि शॉपिंग वगैरे काय ड्रेस वगैरे मी घेऊन आले होते आणि जो पाहिजे होता तो तर काही भेटलाच नाही, पण दुसराच घेऊन आले होते मी ड्रेस, कारण हाही मला आवडला होता, थोडासा छान होता. तर बाबू म्हटले की हा ड्रेस, तर तो घेतला. आणि त्यानंतर मग हा एक ड्रेस घेतला होता बघा, छान आहे, जीन्सवरचा आहे, मस्त टॉप होता. आणि त्यानंतर बघा असंच प्लॅन झाला होता की नाही इथं जवळ एक मंदिर आहे ना तिथं दुपारच्या नंतर आपण जाऊ असा प्लॅन झाला होता. पण घरी आलो तर काय पाऊस तर चालू झाला होता जास्तीचा. तर मग काय कचोरी वगैरे आणलेली होती, तर म्हटलं चला कचोरी तरी खाऊन घेऊ, तोपर्यंत पाऊस उघडतो की काय बघू. आणि तसं पण भूक वगैरे लागून गेली होती आणि स्वयंपाक करायला थोडासा वेळच लागणार होता मला. तर मग बापू म्हटले अगोदर आपण कचोरी वगैरे खाऊन घेऊ आणि मला ड्युटीवर जायचं आहे, तर मग तेव्हा मी ड्युटीवर जाईल तेव्हा तू स्वयंपाक बनवून ठेव, म्हणजे मी येईपर्यंत स्वयंपाक पण होईल तुझा. तर म्हटलं ठीक आहे. तर मस्तपैकी इथं बापूंनी ना तर कचोरी वगैरे बनवायला चालू केली बघा. आणि बापू कचोरी वगैरे बनवत होते, तर आठवण आली की आपण शेव पण आणली, तर म्हटलं शेव पण त्याच्यामध्ये टाकून घेऊ. शेव वगैरे टाकून मस्तपैकी बापू इथं कचोरी वगैरे बनवून घेत आहे. तर कचोरी वगैरे खायची होती, कारण ही कचोरी एवढी टेस्टी आहे ना, तर बापूंना तर खूपच आवडते बघा ही कचोरी. आणि त्यानंतर काही सकाळी सकाळी नाश्त्यामध्ये आज ढोकळा बनवला होता बघा. तर ढोकळाही थोडासा वाचलेला होता तो सकाळचा नाश्त्यातला, तर म्हटलं चला ढोकळाही खाऊन घेऊ. तर ढोकळा पण छान झालेला होता. तर मग कचोरी वगैरे खाल्ली आणि कचोरीसोबतच मस्तपैकी आम्ही ढोकळा पण खाऊन घेतला. आणि मग काय आजचा दिवस संडेचा असा गेला बघा आमचा कचोरी वगैरे खाण्यातच. आणि त्यानंतर काय बापू गेले बघा ड्युटीवरती थोडासा आराम वगैरे करून, आणि मग मी तोपर्यंत स्वयंपाक वगैरे बनवून घेतला. आणि आजचा दिवस असा होता.